नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी कादंबरी. आज आपल्यासोबत आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. तर काल तुम्ही आष्टी ते अ, नाशिक अ, हेलिकॉप्टर दौरा केला, काय झालं त्याच्यात, काय सांगाल?
दौरा दौरा माझं पर्सनल वेगळं काम नव्हतं काही, परंतु लॉंग मार्च जो परभणीवरून निघाला होता त्याचे जे वाकोडे साहेब, रवी सोनकांबळेजी आणि हत्ती आंबेरेजी हे जे सर्व तिथले आंदोलक होते, या आंदोलकांशी आम्ही परभणीवरून निघाल्यापासून टचमध्ये होतो. त्यांना विनंती करत होतो की आपल्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य होतील, तुम्ही लॉंग मार्च करू नका, थोडंसं थांबा आणि मुख्यमंत्र्यांच्या वरती विश्वास ठेवा, राज्य सरकारवरती विश्वास ठेवा, अशा प्रकारची विनंती केली. ती करण्यासाठी मी इथून नाशिकला गेलो होतो आणि परत आलो.
काल तुम्ही आष्टीमध्ये विविध कार्यामध्ये बैठका घेतल्या, त्या बैठकात काय झालं, त्याबाबत काय सांगाल?
नाही, काय आहे की आता मतदारसंघातली कामं स्पीडअप घेतला पाहिजे ना. आता तुम्ही बघा, मी जरेवाडी पॅटर्न चालू केला, संपूर्ण मतदारसंघामध्ये चालू झाला. आता माझं सर्वात महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी जो माझा प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचं काम शुभारंभ सुरू झाला, माननीय मुख्यमंत्री आले, पण आता यासाठी ह्या कार्यालयीन बैठका होत्या आणि त्या मी लावून घेतल्या.
आजकाल तुम्ही हेलिकॉप्टरचा दौरा करतायत, का करतायत? का तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे, काय सांगाल?
अजिबात नाही, देवेंद्रजी मला कशाला सांगतील आणि त्यांनी सांगण्या इथपर्यंत आणि तिथून पुढे मी जाण्यापर्यंत असलं काही होत नाही. माझं माझं कर्तव्य आहे की जे त्या लोकांशी माझे संबंध आहेत, मी अठरा महिने तिथं पालकमंत्री होतो, पालकमंत्री असल्यामुळे त्यांचे आणि माझे संबंध आहे, त्याच्यामुळे मी गेलो होतो.
हे होते आमदार सुरेश धस, यांनी आपल्याला हेलिकॉप्टर दौऱ्याबद्दल माहिती दिली. कादंबरी कुमकर, आज मराठी, आष्टी, बीड.